नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज मस्तपैकी आपण खीर बनवतोय. खीरीचे व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले आहे, ते सुद्धा जाऊन बघा. आणि आज मी बनवणार आहे ती गुळाची खीर बनवणार आहे आणि न फाटता कशा पद्धतीने बनवायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर खीर बनवायची सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता, नेहमीसारख्याच खिरीसारखी आहे, साधी सिंपल आणि खूप साधी टेस्टी लागते. तर चला साहित्य काय काय घेतलं तर इथं नेहमीच्याच आपण बारीक शेवई घेतली, ती आपल्याला भाजून घ्यायची. पाणी घेतलं, काजू बदामचे छोटे छोटे काप करून घेतले, मनुके, विलायची, दूध तापून घेतले आपण, गूळ घेतला आहे बारीक करून, तूप. तर चला शेवई तर भाजून घ्यायची, त्याच्या अगोदर आपल्याला गूळसुद्धा इगरून घ्यायचा. तर त्याच्या अगोदर आपण थोडंसं पाणी घालून आणि एक पातेल्यामध्ये गूळ गरम करायला ठेवून देणार आहे. जास्त पाक करायचा नाही आपल्याला गुळाचा, नॉर्मल थोडासा घट्टपणा आला का गॅस बंद करायचा आहे. चला हे गॅसवर ठेवून देऊ आपण, तोपर्यंत फोडणीसुद्धा करून घेऊ किंवा आपण इथं शेवई भाजून घेऊ. तर पातेल्यात आपल्याला खीर बनवायची तर इथं 2 चमचे मी तूप घालून घेतलं आणि लगेचच आपण तूप विरघळलं का लगेच आपण शेवई घालून घ्यायची. शेवई छानपैकी खमंग भाजली का आपली खीर खूप सुंदर होती आणि टेस्टी लागते. तर चला छानपैकी आपण आता कमी गॅस करायचा आणि लगेचच शेवई भाजून घ्यायची. तर तुपावर शेवई भाजली का खूप खरपूस आणि खूप टेस्टी होते. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं शेवई भाजून घेतली. तर कलर चेंज होईपर्यंत आपण इथं शेवई भाजून घ्यायची, खूप सुंदर आणि खूप टेस्टी आहे. तर चला कलर तर चेंज झाला, लगेचच आपण इथं काजू बदाम घेतले ते सुद्धा आपण त्याच्यातच टाकून घेणार आहे आणि तिथंच फ्राय करून घेणार आहे. तर वेगवेगळं न भाजता अशा पद्धतीने तुम्ही भाजू शकता, जेणेकरून आपलं कामसुद्धा सोपं होतं आणि भांडेसुद्धा जास्त भरत नाही किंवा अगोदर आपण जर तळून ठेवलं तर पुन्हा परत काढा ठेवा. तर अशाच पद्धतीने भाजून घेतलं तर काम सोपं होतं. मस्तपैकी आपली आता शेवई भाजून झाली. तर गरम दूध करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं. तुम्ही कितपत शेवई बनवित्या किंवा खीर बनवित्या त्या पद्धतीने दुधाचा वापर करा. तर अशा पद्धतीने छानपैकी मिक्सअप करून घ्यायचं आणि आपण आता मंद गॅसवर शेवई आता शिजवून घेऊ. तर चला शेवयाचं खीर इथं शेवई शिजते तोपर्यंत आपण साईडला पाणीसुद्धा गुळाचं करून घेतलं. आता गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने आपण घट्टसं बनवून घेतलं, गॅस बंद करून घेतला. आता पूर्णपणे ते सुद्धा थंड करून घ्यायचं आणि जेणेकरून आपण इथं आता दूध घालून शेवई शिजवून घेतो, तीसुद्धा मस्तपैकी शिजल्या गेली. तर बघू शकता कमी गॅस करून छान आपण शिजवून घेतली.
तर 2 मिनटं आपण अशा पद्धतीने वाफ करून घ्यायची, म्हणजे छान त्याच्यामध्ये दूध आणि शेवई छानपैकी मुरल्या जाते, जेणेकरून आपण तुपावर भाजून घेतली आणि छान मुरल्या गेले, कलर चेंज झाला. लगेचच आपण आता याच्यात मनुके घालून घेऊ. मनुके आणि विलायची घालून घ्यायची. थोडासा कमी गॅस आहे, 2 मिनटं आपण गॅस चालू ठेवणार आहे. तर चला मस्तपैकी इथं आता मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा तूप घालून घेतलं आहे. तर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहे. चला तर छान असा मिक्स केला, गॅस आपण बंद केला आणि आता साईडला घेऊन आपण पूर्णपणे आपली खीर थंड करून घ्यायची. तर चला खीर आणि गुळाचं पाणी करून घेतलं, ते सुद्धा पूर्ण थंड करून घ्यायचं. तर मी पुन्हा पुन्हा सांगते, थंड करून टाकायचं, जेणेकरून ही स्टेप एक, जेणेकरून आपली खीर फुटल्या जात नाही किंवा फाटल्या जात नाही. तर असं इतकंच घट्ट पाणी करायचं गुळाचं, जास्त पाक करायचं नाही आपल्याला. आणि चाळणीने याच्यामध्ये गाळून घ्यायचं, जेणेकरून आपण शेवई आणि दूध शिजवून घेतलं त्याच्यामध्ये आणि शेवई दूधसुद्धा पूर्णपणे थंड केलं आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही थंड असताना आपल्याला मिक्स करायचं. खूप छान कलर आला आहे, बघू शकता. नेहमी नेहमी आपण तर साखर टाकून खीर खातोच, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करून बघा, खूप सुंदर होते आणि फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा खूप सुंदर लागते खायला. तर बघू शकता आपली खीर आता रेडी झाली, कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आणि चला बाउलमध्ये काढून घेऊ आपण. चला तर लगेचच बाउलमध्ये काढून घेऊ आपण. आणि बघू शकता नेहमी नेहमी आपण साखर टाकून खातो, तर गुळाचे पदार्थ आपल्याला विसर पडला आहे किंवा कमी खातो, तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर होते आणि टेस्टीसुद्धा लागते. चला तर मस्तपैकी आपली आता इथं गुळाची खीर रेडी झाली. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.